आपलं रामवाडी UPSC आहे, सोलापूर महानगरपालिकेच्या जे आपलं आरोग्य केंद्र आहे त्यामध्ये हे येतं. त्यामध्ये साधारण आम्हाला 26 तारखेला, 26 नोव्हेंबर रोजी एक आम्हाला आमच्या नागरिकाकडून तक्रार प्राप्त झाली. एक जी रुग्ण होती, तर तिला आमचा जो तिथला एक्सरे टेक्निशियन होता, श्री गुरुप्रसाद इनामदार, त्यांनी, ते क्षकिरण तंत्रज्ञ आहेत, तर त्यांनी चुकीच्या पद्धतीनं त्यांना टच केला. एक्सरे काढत असताना चुकीच्या पद्धतीनं त्यांना, म्हणजे त्यांना त्यांना अवघडलेलं वाटेल किंवा असं चुकीच्या पद्धतीनं त्यांना अप्रिय भावना निर्माण होईल अशा पद्धतीने त्यांना टच केलं. अशा मला लेखी स्वरूपात तक्रार केली. त्यानंतर आम्ही इतरही म्हणजे माहिती घेतली, चौकशी केली आणि इतरही काही महिलांची अशी तक्रार असल्याची, परंतु त्यांनी लेखी स्वरूपात तक्रार दिली नाही आणि सदर बाब गंभीर असल्यामुळं मग आम्ही आमच्याकडे रिपोर्ट आल्यानंतर तात्काळ त्यांना सस्पेंड केलेलं आहे. आणि आता जी काही पुढची चौकशी होऊन जर त्यात अजून तथ्य असेल, इतरही कुठल्या नागरिकांना जर कशी काही घडले असेल तर त्याची सुद्धा लेखी तक्रार आमच्याकडे कळावी आणि नाव जे संबंधित अर्जदार असतील त्यांचं नाव आम्ही गुप्त ठेवू आणि कुठलीही त्याची बाहेर म्हणजे समाजामध्ये नाव जाणार नाही याची काळजी घेऊ आणि त्या संबंधित कर्मचाऱ्याला सुद्धा त्याचं म्हणणं मांडण्याची संधी दिली जाईल. परंतु जे ही बाब गंभीर आहे त्यामुळे तात्काळ निलंबित केलेलं आहे आणि पुढील तपास करून, डिटेल तपास करून पुढील कारवाई केली जाईल. धन्यवाद.